सर्वांना क्रांतिकारी भीम महाराष्ट्र शासनानं जे जनसुरक्षा विधेयक जे मंजूर करण्याचा घाट घातलेला आहे वास्तविक पाहता हे जनसुरक्षा जनसुरक्षा विधेयक हे स्वातंत्र्या अधिकार मूलभूत अधिकारांवरती गादा आणण्याचं काम या अर्थानं भाजप सरकार करत आहे असं मला वाटतं की आपण पाहिलं असेल की हा जो कायदा आहे तो अत्यंत विखारी कायदा आहे विषारी कायदा आहे सर्वसामान्यांच्या मूलभूत अधिकारावरती गदा आणणारा हा कायदा आहे या कायद्यात अशा तरतुदी आहेत की तुम्ही सर्वसामान्य नागरिक त्याला नाव फक्त कोणत्याच देणार नाही जनसुरक्षा वास्तविक पाहता जनसुरक्षा नसून हे फक्त सरकारची सुरक्षा या माध्यमातून चालू आहे तुम्हाला या कायद्यात अशा काय तरतुदी करण्यात आलेल्या आहेत की मला एका कुठल्याही व्यक्तीला तुम्हाला एक रुपया जरी निधी गोळा करायचा म्हटलं तरी तुम्हाला तो निधी गोळा करता येणार नाही तुम्हाला कुठल्या सरकारवरती टीका टिप्पणी करता येणार नाही आहे सरकारचं पूर्णपणे या याला या जो कायदा आहे त्याला सरकार पूर्णपणे आणू पाहते आणि सर्वसामान्य नागरिकांना त्रास देण्याच्या उद्देशाने सर्वसामान्य पत्रकारांना त्रास देण्याच्या उद्देशाने चांगलं चा। चा। जे काही सोशल काम करतात त्या सामाजिक कार्यकर्त्यांना त्रास देण्याच्या उद्देशानं हा कायदा आणण्याचा घाट भाजप सरकार घालू पाहते काल देवेंद्र फडणवीस असे असे म्हणले आदिवासींमध्ये ह्या कायद्यासाठी ते जरी तसं म्हटले असते पण वास्तविक पाहता त्या कायद्यात अशा तरतुदी आहेत की त्यांनी जो अर्बन नक्षलवाद सांगितला जातो परंतु तसं काही नाही आहे त्यात कुठेही नक्षलवादाचा उल्लेख नाही आहे त्यात जो सर जो सामान्य नागरिक असा सामान्य माणसाचा उल्लेख करण्यात आलेला आहे जो कोणी नागरिक ज्याला मदत करील त्यात तरतूद अशी आहे जो मदत करील एखाद्या व्यक्तीला एखाद्या संघटनेला चांगले काम करणाऱ्या व्यक्तीला आणि सरकारला ज्या जे वर्ष काय आहे या कायद्यात पूर्णपणे अधिकार सरकारला आहे शासनाला त्याचे पूर्णपणे अधिकार आहेत सरकार कुणालाही तिथं दोष धरू शकतं तुम्ही असतील उद्या मी असेल तुम्ही असेल तुम्ही जर सरकारच्या विरोधात बोलला तरी तुम्ही त्याचे दोषी असू शकाल त्याच्यामुळे तुमच्यावरही कारवाई होऊ शकते त्यात दोन लाखाचा दंड आणि दोन वर्षाची शिक्षेची तरतूद त्या कायद्यात आहे ते म्हणजे आदेश बघा आणि मग चाललं आदेश आम्ही वाचलेला आहे आमच्याकडे आहे तो परंतु ते सार्व सार्व करण्याचा आपल्याला माहिती आहे देवेंद्र फडणवीसांना मुळातच खोटं बोलण्याची सवय आहे तुम्ही परभणीच्या प्रकरणात बोलला प्रत्येक खोटं बोलण्याची सवय त्यांना आहे त्यातलाच हा प्रकार आहे ते त्यांना गोलमाल करण्याचं प्रकरणात आहे आणि मला असं गोलमाल करण्याच्या yes. प्रकरणात आहे अध्यक्ष आता आपण पाहिलं की परभणीच्या प्रकरणाचं तुम्ही सांगितलं त्यामध्ये मेघना बोर्डीकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा जी स्टेटमेंट दिली त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी कोर्टामध्ये तो खटला लढला आणि पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला काय सांगा या घटनेला सहा महिने उलटले मी स्वतः परभणीला गेलो होतो आमचे बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते कारण का ज्या दिवशी दुर्दैवी सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला होता त्या दिवशी मी तिथं स्वतः परभणीत होतो आणि ती घटना झाल्याच्यानंतर ती घटना झाल्याच्यानंतर त्याची कुठलीही पार्श्वभूमी माहिती न घेता मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं की त्यांना हृदयविकाराचा तीव्र तिवढं झटका आलं तर त्यांचं निधन झालं आणि विधिमंडळात देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की त्याला श दुर्विश्वसनाचा आजार होता म्हणून त्याचा मृत्यू झाला परंतु हे त्यांचा जो बुरका होता तो करा फाटला गेला आणि सन्मान्य आदरणीय सरदेव बाळासाहेब आंबेडकर यांनी हे प्रकरण न्यायालयात लावून धरल्याच्यानंतर नंतर त्याच्यानंतर न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने जे पो आरोपी पोलीस आहेत अशोक गोरमांड आहे शरद पूर्णर आहे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आत्ताचा जो विषय आहे त्या विषयामध्ये आर्बन नक्षलवाद हा एक प्रामुख्याने मुद्दा चर्चेला येत आहे हो। पंढरपूरच्या वारीमध्ये संविधान दिंडीचं काय काम आहे किंवा जे इतर पर्यावरण दिंड्या असेल अशा आणि दिंड्यांचं जो स्वरूप होतं वैचारिक दिंड्यांचं ते आर्बन नक्षलवाद पसरवत आहेत अशा प्रकारच्या टीका करण्यात आल्या हां ती जी टीका केली होती त्या एकनाथ शिंदे गटाचे जे आमदार आहेत मनीषा गायंदे या त्याच्याविषयी बोलल्या होत्या की जे वारी ज्याच्या हातात संविधान आहे जे संविधान घेऊन चाललेले आहेत ते अर्बन नक्षलवादी आहेत असं त्यांचं म्हणणं होतं परंतु मग आम्हाला एक मनुष्य काय काय त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की ज्यावेळेस कुंभमेळाला उघडे नागडे नंगेपुंगे साधू येतात गांजा तस्करी करतात मग ते कोण आहे जर हातात संविधान घेऊन तुम्ही नक्षलवादी म्हणत असाल माझ्या हातात संविधान आहे तुम्ही मला नक्षलवादी म्हणणार आहात आम्ही जे संविधान समता दिंडी ही बाराठीच्या मार्फत म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या मार्फतच दिंडी केल्या जाते सहा वर्ष झालं ते दिंडे तर जाते संविधान समता दिंडी आहे अशा दिंड्या अनेक जातात असं प्रकरण जे आहे ना ते अर्बन नक्षलवादी म्हणून घोषित करण्यात येते मुळातच भाजप हे संविधानविरोधी आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे येत्या निवडणुकांमध्ये याचा काय परिणाम येत्या निवडणुकामध्ये हे पा जोपर्यंत आपण युएवर निवडणुका घेत जाऊ नये तोपर्यंत भाजपच निवडून येणार आहे असं तरी दिसतंय कारण का निवडणूक भाजप जर असा फेस टू फेस लढलेला कुठलं बॅलेटवरती तर भाजप नेस्तनाबद्दल भाजपचा जीव जसं की सांगण्यात येतं रामायणाचं कले रावणाचा जीव त्याच्या बिंबित होता मग तसेच परिस्थिती आहे भाजपचा जीव हा पूर्णपणे एएम मध्ये जोपर्यंत तुम्ही एम हटवत नाही तोपर्यंत काहीच होऊ काय भीम आर्मीची सध्या जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात काय भूमिका आहे भीम आर्मीची भीम आर्मी संविधान रक्षक दलाची जनसुरक्षा विधेयकाला आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि मी या आपल्या प्रसार माध्यमातून आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी अशी विनंती करतो की या कायद्याला सर्वसामान्य नागरिकांनी रस्त्यावर उतरून विरोध केला पाहिजे हा कायदा आपल्या मूलभूत अधिकारांवरती कादा आणणारा कायदा आहे लोकशाहीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्याचा करणारा हा कायदा आहे हा कायदा मंजूर नाही झाला पाहिजे आणि सर्व जे काय आहे महाविकास आघाडीतले जे काय आहेत म्हणजे विरोधी पक्ष नेत्यातले जे काही आमदार आहेत त्यांना मी या माध्यमातून विनंती करतो की आपण पूर्णपणे याला विरोध करावा आणि हा कायदा हा काळा कायदा आहे हा काळा कायदा महाराष्ट्रात जर आला तर सर्वसामान्यांचे पूर्णपणे हाल होणार आला तुम्ही आंदोलन करू शकणार नाही आहेत ना तुम्ही जर मला सांगा सर्वसामान्य माणूस न्याय मागण्यासाठी काय करतो तो आंदोलन करतो तो मोर्चा काढतो परंतु तसं होता सरकारला त्याचे पूर्ण अधिकार असून सरकार तुम्हाला कधीही आंदोलन करा तुम्हाला कधीही दहशतवादी नक्षलवादी ठरवून तुम्हाला जेलमध्ये टाकू शकतो इंग्रजांच्या काळामध्ये एक रॉलेट कायदा होता ज्या रॉलेट कायद्याला काळा कायदा म्हटलं गेला आणि त्याला विरोध करण्यात आला त्या प्रकारचं त्याचीच त्याचीच हे आहे त्याचीच पार्श्वभूमी या कायद्याला आहे हा काळाच कायदा आहे परंतु ज्या लोकांना काही माहीत नाही आहे ते लोक याला ते असं गो मला गोंडच नाव दिलं जनसुरक्षा मला सांगा त्या जनतेची सुरक्षा असं कुठे लिहिलंय का सर्वसामान्यांची सुरक्षा असं कुठे लिहिलंय का अजिबात नाही त्यात नक्षलवादाचा उल्लेख केलाय का अजिबात नाही तर जे काय आहे ते सरकारचं सरकारची सुरक्षा आणि सर्वसामान्यांचे हाल यातून पण हा प्रकार आहे आणि त्यात घटनेत त्यात ते त्यांचा जो कायदा आहे त्यात शिक्षे क्षेत्रत्तूच तु आहे तुम्हाला एक रुपये गोळा करता येणार नाही आहे तुम्हाला निधी गोळा करता येणार नाही आहे ज्या उद्या जर आपण एखाद्या जयंतीची वर्गणी गणपतीच्या वर्गणी वाखेर काय गोळा करायला गेला कार्यकर्ता तो कार्यकर्ता असला तर त्याला दोषी ठरवण्याचं सा काम सरकार सरकारकडे ते पूर्ण अधिकार त्याचे ठेवलेले आहे त्यातली ही पार्श्वभूमी आहे त्यामुळे मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की या कायद्याला स्वतः निवडणूक जास्त विरोध केला पाहिजे सर्व सामाजिक संघटना असतील ज्या सामाजिक क्षेत्रात नागरिकांना काम करणारे लोक असतील त्या सामाजिक कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की आपण या सर्वांनी या कायद्याला विरोध केला पाहिजे काय आंदोलनाची आपली काय भूमिका आंदोलनाची भूमिका जे काय आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहे आमच्या संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांना ठरवून आम्ही या आंदोलनाची दिशा ठरवून आहोत